हॉटेलला पिझ्झा खायचा.
अजून चालू नाही आला बाळा.
आपण पिझ्झा खायचा.
पिझ्झा आणू का तुला?
आण pizza.
Barrister M.K. Gandhi Sahab.
एक नंबर पिक्चर आहे, 10 पैकी 10 नंबर आहे पिक्चर, एकदम थ्रिलिंग आहे. लास्टला आहे ना सम्राटाचा रॅप पण लय बाप होता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजलेलं आहे 3:30 आणि आम्ही आज फॅमिलीसोबत चाललो आहे पिक्चर बघायला. घरची उरकते ते, जस्ट गाडी वळवतो मी आता. 4चा शो आहे, 4 वाजून 10 मिनिटाचा शो. आता जायला साधारण एक लागतंय बरं का, एल प्रो मॉलला जायला एक अर्धा तास लागतो समथिंग बरोबर. मम्मीला बोलो.
आई, पिझ्झा खायला चाललो पिझ्झा.
<laughs> अंकलला बाय कोण करणार?
Uncle bye, uncle bye.
<laughs> मम्मीला बोलो, चल
मम्मी चल.
चल मम्मी, आपल्या पिक्चर बघायला जायचंय.
चल मम्मी, आपण पिझ्झा बघायला जाते, पिझ्झा खायला जाते.
पिझ्झा खायला जायचं का तुला? पिझ्झा खायचा का तुला?
पिझ्झा खायचा त्या हॉटेलला पिझ्झा खायचा.
आज आम्ही चाललेलो आहे सपत्निक पिक्चर बघायला. आता वाजलेले 3 वाजून 42 मिनिटं आलेले आहे आणि एल प्रो मॉलला आमचा शो आहे 4 वाजून 10 मिनिटांनी. आता तू कुठं चालला?
पिझ्झा खायला.
पिझ्झा खायला चालला? पिक्चर बघायचा नाही तुला?
पिझ्झा बघायचा. अरे
मोबाईल वाकडा आला.
शाबाश बेटा.
2 दिवस झाले सारखं म्हणतोय आम्हाला कॉफी जाण पिझ्झा आण, चल मला आज पिक्चर बघायला जाऊ.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
बऱ्याच दिवसापासून बायकोची डिमांड होती पिक्चरला नेत नाही कुठं.
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
मग आज फायनली झाला, म्हणलं पिक्चरला जाऊ बघायला.
ऐसे तो नहीं होता है.
आणि सावरकर आता रिलीज झालेला आहे, त्या स्टार पण चांगले आहे रेटिंग. म्हटलं चला सावरकरच बघू. बाकी बॉलिवूडचे तर काय बघू शकत नाही कारण एकदम फालतू आहे. बॉलिवूडचे सगळा क्रेज डाऊन झालेला आहे. साऊथचा एक पण पिक्चर रिलीज नाही आला आता. लास्ट टाइम आपण बघितलं होतं कांतारा, आम्ही एक नंबर होता कांतारा. त्यांचं ते कल्चर बिल्चर बघितलं ना, एक नंबर सही होतं राव. आज आम्ही एल प्रोला रिक्लायनर सीट बुक केलेली मी, फक्त रिक्लायनर भेटाय पाहिजे फक्त, कारण प्रत्येक वेळेस 2-3 वेळेस माग आहे ना रिक्लायनर ऐवजी ना साधी सीट भेटली मला फक्त. आता कशी भेटली काय माहिती. आणि आज फक्त आम्ही आझाद, मी आणि आमची धर्मपत्नी आणि आम्ही चाललोय.
वाह क्या सीन है.
चला थांब जरा. Second floor Azad. चला, बरोबर 4 वाजलेले, अजून 10 मिनटं बाकी, सॉरी 9 मिनटं बाकी आहे. आम्ही 9 मिनटं आधी आलेलो आहे. थोडा वेळ लागेल तिथं वर जायला आणि नंतर बरोबर टायमिंगवर आम्ही पोहोचलेलो आहे. खुश गाज आजाद गावाला. चला चल या, या साईडने, या साईडने. थर्ड फ्लोअरला आहे आम्ही, नेमकं सेकंड फ्लोअरला उतरलोय. आता वर जायचं थोडं, इथूनच वर जायचं रे, लवकर वर जाईन, काय लय लांब नाहीये. नशीब लय लांब नाही उतरलो आम्ही. अहो, या साईडने आज उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, बस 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 बस. आझाद हाय कर. चला आपण पिक्चर बघणार ना. चला चला चला, उतरा उतरा. हो कसं आहे? तुला खेळायचं का? तुला खेळायचं का? नंतर खेळू चला आपण. हा पिक्चर बघायचा तुला? पहिला पिक्चर बघायचा. ह्याच्यात काय आहे?
भूत येते. भूत येते.
<laughs> आपली स्क्रीन 2 आहे, स्क्रीन 2 थर्ड. अरे 2 कुठं आहे? 2 नंबर कुठं स्क्रीन आहे? हे 3 नंबर आहे, 4 नंबर आहे, ती 5 नंबर आहे, त्या साईडला आहे. <laughs> आता पिक्चर बघायला ना तू? कुठे? अजून चालू नाही आला बाळा.
आपण पिझ्झा खायचा.
पिझ्झा आणू का तुला?
आण पिझ्झा.
आता मी पिझ्झा घेऊन येतो. आलो मी तर. पनीर टिक्का एक द्या आणि कॉफी. कॉफी नको, सँडविच. सँडविच कुठे आहे? क्लब सँडविच द्या. ओके, एक क्लब सँडविच, एक पिझ्झा आणि कोक द्या. कोक नाही, ते द्या, ते द्या, रेड बुल द्या एक द्या. पिक्चर चालू नाही आला. मी ऑर्डर दिलेली आहे पिझ्झा आणि सँडविच आणि रेड बुल घेऊन आलो आहे.
For the great introduction, Barrister M.K. Gandhi Sahab.
Vande Mataram.
जिंदाबाद.
मी बुकी बनवलं.
आवर ना.
झाला आमचा अख्खा पिक्चर बघून. एक नंबर पिक्चर आहे, 10 पैकी 10 नंबर आहे पिक्चर, एकदम थ्रिलिंग आहे. सावरकरांबद्दल मला एवढी इन्फॉर्मेशन नव्हती, पण हा पिक्चर खरंच भारी आहे. रणदीप हुडानी एक नंबर काम केलेलं आहे राव. कसा वाटला पिक्चर? <laughs> सही पिक्चर होता. इंटरव्हलला फक्त बाहेर पडलो असन, अदरवाईज आहे ना एकदम एंगेजिंग पिक्चर होता अख्खा. आणि लास्टला आहे ना संभाटाचा रॅप पण लय बाप होता. रॅप नाही सांगता येत, दाखवता येत, कारण कॉपीराईट पडला असता म्हणून नाही दाखवला. आता आम्ही चाललोय घरी. 7:30 वाजलेले आत्ता. आम्ही आलतो 4:30ला आलतो, 4:30ला. साधारण 3.5 तास पिक्चर होता. मध्ये इंटरवल एक 20 एक मिनिट असेल बस. बाकी पिक्चर बाप आहे खरंच.
जायचे.
कुठं
खाली घसरली गेला नाही.
चला पोराला खाली खेळायचं थोडं, मग जाऊ घरी डायरेक्ट. चला संपला ना पिक्चर आपला, चला घरी आता. चला आपण एक काम करू काजल, इथे आहे ना गीता पावभाजी मध्ये पावभाजी खाऊ, पावभाजी पुलाव, आणि जाऊ मग. हा का जेवण घ्यायचं नाही पार्सल? होय, जेवणपेक्षा जेवण इथं पावभाजी पुलाव खाऊ. एक सेकंड. गीता पावभाजी जेवायला आलेलो आत्ता मी. होय, गीता पावभाजीच आहे. आणि गाडी पार्किंग करा जागा ना कडं लावली आम्ही गाडी अशी. त्यांची एकच प्रॉब्लेम आहे, गाडी पार्किंगला जागा नाही अजिबात. या साईडने का साईडने चला जात, चला या साईडने.
1 hour later.
आज काय घेतलं तू? तो घेतला का? चला घरी चल.
ओके, भाजी खाल्ली आम्ही, पावभाजी, पुलाव आणि कॉफी घेतली आम्ही. साधारण आमचं बिल 333 रुपये आले. आणि पोराने बागस बाहेर फुगा बघितला, फुगा घेतल्याशिवाय राहत नाही पोरग. मग फुगा घेऊन चाललो तर घरी आम्ही. आत्ता साधारण वाजलेलं आहे 9 वाजले आत्ता.
आई नाही उठला.
खुश का आता?